मित्रांनो, तुम्ही पण उभं राहून पाणी पिता का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. उभं राहून पाणी पिणं आता हे सर्वसामान्य लोकांमध्ये एक नॉर्मल गोष्ट झालेली आहे. जनरली हॉटेलमध्ये आणि कुठेही आपण गेल्याच्या नंतर आपल्याकडे वेळ नसतो, बिसलरीची बॉटल असेल किंवा पाण्याचा ग्लास असेल, आपण जनरली बसून पाणी पितच नाही. उभं राहून पाणी पिण्याची सवय आता ही एवढी प्रचलित झालेली आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, पण ही सवय आपल्या शरीरासाठी एवढी घातक आहे हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. याचे तोटे काय आहेत हे बघणार आहोत आणि तोटे बघितल्याच्या नंतर यावर काय उपाय असायला पाहिजे हे पण आपण बघणार आहोत. मित्रांनो, उभं राहून पाणी पिणं आता हे आपल्या सर्वांसाठी नॉर्मल जरी वाटत असलं तरीही याचे एवढे मोठे नुकसान आहेत आणि जर आपण व्यवस्थित बसून शांतपणे एक एक घोट घोट पाणी पिलं तर त्याचे फायदे किती आहेत हे पण बघणार आहोत. सर्वात अगोदर याचे नुकसान काय होतील हे आपण बघूया. मित्रांनो, आपण उभं राहून पाणी जर पिलं तर आपले हाडं हे ठिसूळ होत असतात. त्यानंतर आपल्या किडनीवर अतिरिक्त ताण पडून आपली किडनीची कार्यक्षमता ही मंदावते आणि परिणामी किडन्या खराब होऊ शकतात. उभं राहून पाणी पिण्याच्या समस्या ह्या लगेच शरीरामध्ये जाणवत नाहीत, परंतु जसं जसं आपलं वय वाढत जातं त्यानंतर आपल्या शरीरामध्ये अनेक बदल होत असतात. त्याच्यामध्ये फक्त उभं राहून पाणी आपण वर्षानुवर्ष पित असल्यामुळं आपल्या शरीरामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. कोणकोणत्या समस्या निर्माण होतात चला बघूया. आपलं हृदय, आपली पचनक्रिया आणि आपलं फुफ्फुस. आपण जर सतत उभं राहून पाणी पित असू तर या तिन्हीवरही त्याचा अतिरिक्त ताण पडतो. परिणामी हे आपले सर्व पार्ट हे अकार्यक्षम आणि त्याच्या कामाची जी गती आहे ती हळूहळू मंदावते. मूत्राशयावर सुद्धा याचा खूप विपरीत परिणाम होतो. मूत्राशयासंदर्भात भरपूर या ठिकाणी आपला आजार हे निर्माण होऊ शकतात. आयुर्वेदानुसार उभा राहून पाणी पिणं सर्वात वाईट सवय आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर उभा राहून पाणी पित असाल तर ही सवय आजपासून सोडून द्या. पचनक्रिया याच्यामुळे सर्व पद्धतीचं आपलं जे डायजेशन सिस्टीम आहे ही डायजेशन सिस्टीम या ठिकाणी डिस्टर्ब होऊन जाते आणि कोणत्याही शरीराची डायजेशन सिस्टीम ही त्या शरीराचा पाया असतो आणि ही डायजेशन सिस्टीम फक्त उभा राहून पाणी पित असल्यामुळे बिघडू शकते. बिघडू शकते म्हणण्यापेक्षा बिघडते हे शंभर टक्के खरं आहे. त्यामुळं उभा राहून पाणी पिणं हे कधीही टाळलेलं चांगलं. उभं राहून पाणी पिल्यामुळं आपल्याला पोटदुखीचा त्रास व्हायला सुरुवात होतो. अन्न पचनक्रिया याच्या संदर्भातले सुद्धा आजार तयार व्हायला लागतात. त्यानंतर जॉईंट पेन हा सर्वसामान्य लोकांमध्ये अतिशय वेगाने वाढत असलेला आजार जॉईंट पेन हा सुद्धा या ठिकाणी तयार होतो. गुडघेदुखी आणि कायम स्वरूपाची टाचदुखी हा सुद्धा आजार या ठिकाणी तयार व्हायला लागतो. उभा राहून पाणी प्यायल्यामुळं आपल्या गुडघ्यामध्ये जे काही रसायन असतं ते रसायन हळूहळू कमी होत जातं. नंतर हाडं हे एकमेकांना घासायला लागतात आणि परिणामी गुडघे दुखीचा त्रास व्हायला लागतो. अनेक ठिकाणी असं झालेलं आहे की उभा राहून पाणी पित असताना अचानक छातीमध्ये अचानकपणे दुखायला लागतं. तर हे दुखणं खूप गंभीर आहे आणि याच्यापासून आपल्या जीवाला सुद्धा हानी होऊ शकते. त्याच्यामुळे उभा राहून पाणी पिणं शक्यतो टाळलं पाहिजे. मग आता याच्यावर उपाय काय आहेत, चला ते बघूया. उभा राहून पाणी पिण्याचे आपण दुष्परिणाम पाहितले. आता उभं राहून पाणी न पिता खाली बसून शांतपणे एक एक घोट करून जर पाणी पिलं तर त्याचे किती फायदे आपल्या शरीराला होतात हे पण बघूया. खाली बसून शांतपणे एक एक घोट जर आपण पाणी पिलं तर हे पाणी आपल्या शरीरामध्ये, आपल्या शरीराच्या सर्व अवयवामध्ये, सर्व भागांमध्ये हे पाणी पोहोचतं. पोहोचल्याच्या नंतर शरीराचं शुद्धीकरण हे अतिशय चांगल्या प्रकारे होतं. शरीराची डायजेशन सिस्टीम ही सुधारते आणि अन्नपचन व्हायला सुद्धा खूप मदत होते. शरीराची डायजेशन सिस्टीम सुधारली म्हणजे माणूस सत्तर टक्के आजारांपासून दूर झाला असं म्हणायला काहीही हरकत नाही. बसून शांतपणे पाणी पिल्यानं शरीरामध्ये इलेक्ट्रोलाइट्सचं संतुलन हे अतिशय चांगल्या प्रकारे राखलं जातं. सर्व प्रकारचे मिनरल्स आपल्या शरीराला हे पोहोचतात फक्त खाली बसून पाणी पिल्यामुळं. शांतपणे खाली बसा, शांतपणे पाणी प्या, सर्व प्रकारचे मिनरल्स हे आपल्या शरीरामध्ये पोहोचतात आणि परिणामी शरीराची कार्यक्षमता वाढायला सुरुवात होते. आजारांपासून सुद्धा आपण या ठिकाणी दूर राहतो. मेंदूची कार्यक्षमता सुद्धा वाढते. तुम्हाला वाटत असेल आता खाली बसून पाणी पिल्यामुळे मेंदूचा काय संबंध, खूप जवळचा संबंध आहे. आपल्या शरीरामध्ये मित्रांनो, आपलं शरीर पंचमहाभूताने तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये सत्तर टक्के हे आपल्या शरीरामध्ये पाणी आहे. पाण्याचा रोल हा आपल्या शरीरामध्ये खूप मोठा आहे. बुद्धीची कार्यक्षमता वाढवायची असेल तर खाली बसून पाणी पिण्याची सवय आजपासून लावून घ्या आणि खूप या व्यतिरिक्त आणखी बरेच फायदे आहेत. त्यामुळे मित्रांनो, उभं राहून पाणी पिण्यापेक्षा खाली बसून पाणी प्या. साधी गोष्ट आहे, आपण टाळतो दैनंदिन जीवनाच्या धावपळीमध्ये, पण ही सवय लावून घेणं खूप महत्त्वाचं आहे. लॉंग टाइम आपल्या शरीरासाठी हे खूप फायद्याचं आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वपूर्ण विषयांचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. परत भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण विषयामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.